नमस्कार, मी योगिनी नामदेव धोकटे, इयत्ता सहावी, न.प. प्राथमिक मराठी मुलींची शाळा नंबर 1, अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. आज मराठी राजभाषा गौरव दिन आणि कवी कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी मृणाली कानेटकर जोशी यांची माझी मराठी ही कविता सादर करीत आहे. माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई, तिच्या रहावे ऋणात, होऊ नये उतराई. तिच्या एकेका शब्दाला रत्नकांचनाचे मोल, कधी तप्त लोहापरी, कधी चांदणे शीतल. रानवाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली, लेऊनिया नाना बोली माझी मराठी सजली. माझ्या भाषेचे अमृत प्राशेल तो भाग्यवंत, तिचा नाही दुजा भाव असो कोणताही पंथ. माझ्या मराठी भाषेची काय वर्णावी थोरवी, दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी, दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी. धन्यवाद.